काय लेका, अय तायडे बस. हा, मग पुढे उतरायचं तर मागे कशाला गेलं तुम्ही? माझं डोकं फिरवू नका, नाही तुम्ही जे लय वाईट माणूस आहे, माझ्यासारखं कोण वाईट माणूस नाही. नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता जसं की तुम्हाला माहिती आहे, आषाढी वारीच्या निमित्त मी माझी मैत्रीण स्नेहा कासुर्डे हिच्या गावी, म्हणजे तिच्याच वडिलांच्या गावी लोणंद, जे सातारा जिल्ह्यात आहे आणि खरं बघायला गेलं तर साताऱ्याची सुरुवात जिथून होते ते लोणंद अशा गावात, इथे आणखीन एक वहागाव म्हणून आहे, तिथे आलेलो आहोत आम्ही. दोन दिवस सुरुवातीला आषाढी वारी वगैरे सगळं एन्जॉय केलं. खरं तर आज सुद्धा आम्ही वारीलाच गेलो होतो आणि वारीवरून आल्यावर मग मी म्हटलं की आपण गाव पण बघूया, कारण अनेकदा गावामध्ये पण इतक्या सुंदर सुंदर गोष्टी असतात. आणि अर्थात माझ्या सगळ्या मैत्रिणी होत्या, त्यांनीही आग्रह केला, अन्यथा खूप थकलेलो, पण ती स्टोरी मी शेवटी सांगेन. तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिला स्टॉप आम्ही घेतलाय इथे. हे आहे श्री भैरवनाथ मंदिर, भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर. ह्या मंदिराची खासियत म्हणजे हे लोणंद या गावचं ग्रामदैवत आहे. यापूर्वी हे गाव इथे नव्हतं, म्हणजे खरं तर त्याची खूप मोठी कहाणी आहे, पण ती अगदी थोडक्यात आपण स्नेहाकडूनच ऐकणार आहोत. त्यामुळे पॉज, आपण स्नेहालाच बोलवूया. या मॅडम, ही आहे स्नेहा कासुर्डे, हिच्या गावी आम्ही आलेलो आहोत.
हाय. येस.
सो का एकतर मी म्हणजे जसं तू आम्हाला काल सांगितलंस की हे पुनर्वसन झालेलं गाव आहे, तर ती नेमकी काय कहाणी आहे आणि मग हे जे ग्रामदैवत आहे तर ते त्या गावी पण होतं का आणि मग ते मंदिर आता इथे नव्याने बांधले का, तर काय सांगशील?
हां. ॲक्च्युली आमचं मूळ गाव पाचगणीच्या खाली वहागाव म्हणून आहे. ते अ, महू धरणामध्ये, म्हणजे महू धरण एक आधी छोटंसं धरण होतं, त्यानंतर ते विस्तारलं, त्याच्यामुळे त्या धरणासाठी मोठी जागा लागते. सो मग त्याच्या आजूबाजूची जी गावं असतात त्याच्यामध्ये आमचं गाव होतं वहागाव म्हणून. अ, ते अ, पुनर्वसनासाठी गेलं, त्यामुळे आता तिथे धरण झालं, म्हणजे ते गाव पाण्याखाली गेलं. तर मग आता तिकडच्या लोकांचं काय, तर त्यांना म्हणजे आम्हाला या ठिकाणी जमीन दिली. हे लोकेशन आहे पारगाव खंडाळा, लोणंदपासून एक अ, पाच ते दहा किलोमीटर वगैरे अंतरावरती.
हम्म.
तर हे आमचं पुनर्वसन झालं दोन हजार बाराला आणि आम्ही इथे घर बांधलं दोन हजार तेराला. तर त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम असा काय झाला, ते गाव गावची लोकसंख्या खूप मोठी होती, त्यामुळे या भागामध्ये संपूर्ण गाव मावणं अशक्य होतं. त्यामुळे मग सरकारने अर्ध्या गावठाणाला इथे जागा दिली आणि अर्ध्या गावठाणाला खंडाळा, पारगाव खंडाळा तिथून आज.
हम्म. हा.
आणि त्या गावाचं नाव आहे अजनूज, म्हणजे त्या एरियाचं नाव आहे अजनूज, जसं इकडे आपण याला पारगाव खंडाळा बोलतो तसं.
ओके.
सो मग ती दोन गावं मग विस्तारली, मग अर्धी लोकं तिथे आणि अर्धी इथे, आणि मग ते अर्ध गाव तिथे स्थायिक झालं आणि अर्ध गाव इथे स्थायिक झालं. आता त्याला तेरा चौदा वर्ष झाली की इथे अर्ध गाव स्थायिक झालं. अजूनही काही तिथे आहेत लोकं ज्यांनी डोंगरावर घरं बांधली की आम्हाला तो भाग सोडायचा नाहीये, म्हणजे जे आपलं मूळ गाव आहे ते सोडायचं नाही असं.
अच्छा, सोडायचा नाहीये, बरोबर.
त्यामुळे असं तीन गावं झालीत आता एका गावाची.
हम्म.
तर आता तुम्ही जसं विचारलं की आता हे मंदिर आहे ते भै भैरवनाथाचं मंदिर आहे.
हे जे मंदिर आहे,
तर इ- इथे जेव्हा स्थायिक झालं, हे मंदिर झालं, जेव्हा मंदिराची अं, काय म्हणतो आपण त्याला स्थापना, हां, तेव्हा तेव्हा जो जीर्णोद्धार असतो मंदिराचा, त्यावेळी मग नवीन मूर्त्या आणि मग पुन्हा अं, स्थापना वगैरे असं असं तीन गावांमध्ये वेगळं, म्हणजे जे जुनं गाव होतं ते पाण्याखाली गेलं, पण त्याच्यावरती म्हणजे डोंगरावरती जी लोकं स्थायिक झाली त्यांचं एक मंदिर, हे एक मंदिर आणि अजनूजचं एक मंदिर.
स्थापना, बांधणी झाली. हम्म. हम्म. हा. अजनूज अच्छा, म्हणजे भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर जे हे तुम्ही इथे बघताय ते आणखीन तीन ठिकाणी आहेत आणि तिन्ही ठिकाणी तीच रूप, तीच प्रतीक मूर्ती आहे.
अशी तीन मंदिरं आहेत. हा. हम्म. हा.
तर आता आपण गावात आता पुढे जाणार आहोत फेरफटका मारायला.
हा.
नेक्स्ट स्टॉप कुठे? Stay tune. दुसऱ्या बाजूने हात ठेवायचा.
हा बरोबर. कुठे का? लवकर लवकर. हाफ घेऊ की फुल घेऊ?
आता आता पुढचा स्टॉप म्हणून मी म्हटलं खरं इथे ते देऊळ आहे आणि त्याच्या अगदी समोर इथे एक टेकडी आहे, तिथे आपण चाललो आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता ढग किती उतरून आलेत अगदी. आणि एक्सक्यूज करा माझा अवतार, कारण काय झालं, आम्ही वारीला गेलेलो, वारीवरून आलो आणि संध्याकाळी म्हटलं की थोडं रिलॅक्स करू, पण अगेन जसं म्हटलं तसं खूप इम्प्रॉम्प्टू प्लॅन झाला हा की आता आपण मंदिरं बघायला जायचं, गावात फिरायला जायचं आणि <laughs> टेकडीवर जायचं. तर त्याच्यामुळे काहीही तयारी न करता आम्ही निघालो.
हो हो हो. येतोय येतोय येतोय.
ढग बघा मागे. चला, आम्ही आता इथे बसलोय टेकडीवर चौघी जणी. Missing all our other friends, Sushma, Sneha and Dikshita, Shivani.
Shivani.
अजून कोण आहेत आपल्या मैत्रिणी? स्नेहा कोलते बोलले ना स्नेहा. <laughs> आणि ना हा समोर आम्हाला मला आता जस्ट हिने दाखवलं स्नेहा कासुर्डेने की इथे ना समोर ऊसाचे, थांबा बॅक कॅमेराने दाखव. हे जे तुम्ही बघताय ना ते निळ निळे पत्र्याचे वगैरे हे, हा हे सगळे ऊस कारखाने आहेत. म्हणजे जिथे आता पण बघा ती अजित पवारांचा पण एक कारखाना आहे, काय त्याचं नाव, जरांडेश्वर, जरंडेश्वर कारखाना.
एक कारखाना इथे आहे. हा. जरंडेश्वर.
आणि समोर ह्या साईडला बघाल तिथे ही पाण्याची टाकी तर गावची आहे.
हा.
आणि इथे इथे त्याच्याच बाजूला शेततळ दिसतंय का इथलं.
शेतकऱ्याचं.
येस.
आणि इथे ना मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते आणि हेच ऊस वाई आणि अ, खंडाळा भागातले जे अ, साखर कारखाने आहेत तिथे अ, येतात ऊस दरवर्षी.
आता आपण जिथे आहोत ना हा स्पॉट बघा तुम्ही, इथे लिहिलेलं आहे या गावाचं नाव वहागाव. आणि हा बस स्टॉप आहे, म्हणजे लोणंद वरून खंडाळा घाट जसं म्हणतात ना, स्नेहाने सांगितलं, तिथे ज्या बस जातात त्या वहागावला जाण्यासाठी इथे उतरलं जातं. आणि इथून अगेन इथून लोणंदला जाणाऱ्या ज्या बस आहेत त्या पण इथेच तो स्टॉप आहे.
आणि तिथे खं- खंडाळा,
तिकडे त्या बाजूला खंडाळा आहे, हिरे वगैरे जे काही आहे ते पुढे आहे.
पारगाव खंडाळा.
आता या आपण जाऊया गाव.
हा, इथे तुम्ही बघू शकता नारळाची झाडं. खरं तर जी कोकणाची आयडेंटिटी म्हणून ओळखली जाते, पण इथे मला वाटतं इथे मध्ये पपई लावलेला आहे आणि सॉरी पपई नाही, सॉरी केळी लावलेली आहे. <laughs> केळीची बाग आहे ही आणि त्याच्या चौफेर त्यांनी नारळाची बाग अशी म्हणजे केलेली आहे.
केळीची बाग. ऍक्च्युली इकडे ना रिसॉर्टचं काम सुरू आहे.
हो, अरे वा,
हा, तर ते आहे इन प्रोसेस. नेक्स्ट टाइम तुम्ही याल तेव्हा आपण इथे जाऊया रिसॉर्टला, तेव्हा आपल्याला पूल पण मिळेल.
रिसॉर्टला. Yes, definitely.
तेव्हा आपण
ह्यावेळी आम्ही पूलचे कपडे आणले होते, पण ते काय,
पूल रेडी नव्हता.
हा शरी हळू रिलॅक्स. ही ही जी तुम्ही बघताय ती गावचीच आहे आणि आम्ही जेव्हापासून आलो तर ती आमच्या बरोबरच आहे, म्हणजे बस स्टॉप पर्यंत वगैरे पण सोडायला आलेली. आता पण फिरायला निघालो तर उसाचं शेत, मी आल्यापासून माझी इच्छा आहे की उसाच्या शेतात फोटो उसाच्या शेतात फोटो काढावा.
उसात जाऊ.
उसाचं शेत आहे, सोन्याची झाड आहेत,
अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे?
यायला लागते साताऱ्याला.
यायला लागतंय बॅ. काय माणसं आहे होय रे. अशी माझी मी चार दोन चार शब्द असे ऐकले. होय रे, जात आहे होय, काय लेका, अय तायडे बस.
अजून
असं म्हणजे जे बसमध्ये ऐकलं ते सांगते. हो, हे तायडे बस. मग मागे कशाला गेला तुम्ही? पुढे जायचं ना. हा, मग पुढे उतरायचं तर मागे कशाला गेला तुम्ही? माझं डोकं फिरवू नका नाही तुम्ही. जे लय वाईट माणूस आहे, माझ्यासारखं कोणी वाईट माणूस नाही. असं आज बसमध्ये भांडण झालं होतं, तो किस्सा आहे हा. हे इथे रिसॉर्ट बांधलेलं आहे, म्हणजे रिसॉर्ट सारखा रस्ता, आनंद राज अशी या प्रॉपर्टीचं नाव आहे.
एक प्रॉपर्टी आहे. हा,
आणि you can see, खरं सांगायचं तर गाव गाव असं नाहीये, हे शहरीकरण झालेलं आहे बऱ्यापैकी बहुतांश ठिकाणी असं वाटतं.
थोडंफार सिटी. हम्म
म्हणजे घरं पण असं बघायला गेलं ना तर अगदी अशी जशी कोकणात आहेत तशी नाही आहेत. आणि स्वच्छ आहे ग हे आनंद काय.
हम्म हम्म.
ये तिथे का थांबली? ये काय नाही बोलणार कोणी.
इथे यांचं अंकिता मॅडमचं आमच्या फोटोशूट सुरू आहे.
अगं पण ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल ना.
सिद्धी मॅमची मैत्रीण भेटली.
ते थांब स्नेहा, पुढे जाऊ नकोस लगेच. स्नेहा तुझा व्हिडिओ काढ. स्नेहा थांब.
म्हणजे तुझ्यासाठी बोलते. म्याव. बया यायची अंगाव.
तर मंडळी, हा व्लॉग आपण आता इथेच थांबवणार आहोत. इथून पुढे आम्ही घरी जाऊन ह्या मैत्रिणींनी माझ्या चिकन बिर्याणी वगैरे बनवली होती, तर तो व्हिडिओ मी सेपरेटली दाखवेन, कारण तो टोटल रेसिपी व्लॉग असणार आहे. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, वहागाव आवडलं असेल तर कमेंटमध्ये तुमचं प्रेम नक्की दाखवा. ही बाय the way ती अंकिता कुत्रा आलेला म्हणून घाबरलेली दिसते तुम्हाला. तर पुढचा व्लॉग येईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता साताऱ्याचे व्हिडिओ तिकडचं सगळं दाखवते, पण लवकरच कोकणातले व्लॉगसुद्धा येणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करा. Bye bye.